नमस्कार. आता काव्या आणि पार्थ भांडत असतात. काव्या म्हणते, मी खाली झोपणार आहे, तुम्ही का उशी घेतलीत? तेव्हा पार्थ म्हणतो, सांगितलं ना मी खाली झोपणार. काव्या म्हणते, नाही, मी सांगते तसंच होणार, मी खाली झोपणार. पार्थ म्हणतो, अहो तुम्हाला खाली झोपून तुमची पाठ दुखते ना, मग मी खाली झोपतो. तेव्हा काव्या म्हणते, नाही, मी खाली झोपणार म्हणजे झोपणार. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, अहो एक दिवस तुम्ही, एक दिवस मी खाली झोपणार. तो म्हण ती म्हणते, नाही, मी ठरवलं आहे मीच खाली झोपणार आणि तुम्ही का स्वतःला त्रास करून घेताय? तो म्हणतो, मग तुम्हाला त्रास होतोय तो. ती म्हणते, होऊ दे, मी माझं बघेन, पण तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. आता काव्या ही खाली झोपते आणि पार्थ हा बेडवर झोपतो. आता काव्याला झोप लागत नसते, ती नुसती नुसती इकडून तिकडे इकडून तिकडे सारखी हलत असते. पार्थला हे समजतं. पार्थ म्हणतो, किती हट्टी आहेत ह्या, एवढा त्रास होतोय तरी खालतीच झोपायचं आहे यांना. आता कुठेतरी काव्याचा डोळा लागतो. आता इकडे रम्या विचार करत असते की पार्थ पहिले हॉलमध्ये झोपायचा, आता हे दोघं एकत्र झोपतायत, दोघं एकाच बेडवर तर नसतील ना झोपत, म्हणून पार्थला पार्थ कुठे झोपतो हे तिला रम्याला बघायचं असतं. म्हणून रम्या ही हळूच त्यांच्या बेडरूममध्ये येते आणि हळूच बेडरूमचा दरवाजा उघडते आणि आत शिरते आणि बघते आणि बघते तर काय, काव्या खाली झोपलेली असते आणि पार्थ हा बेडवर झोपलेला असतो. आणि रम्या ही आत शिरून हे सगळं बघत असते आणि तिला मजा वाटते. ती म्हणते, बरं झालं हे दोघं एकत्र झोपले नाहीयेत, मला वाटलं एकत्र एकाच बेडवर झोपतात की काय. आणि आता तेवढ्यात पार्थला जाग येते, तो पाणी पिण्यासाठी उठतो आणि बघतो तर काय, समोर रम्या उभी असते. आता रम्याला समोर बघून त्याला खूप राग येतो. तो ओरडतो, रम्या तू इथे काय करतेस माझ्या बेडरूममध्ये आणि एवढ्या रात्री? आता काव्या झोपलेली असते. पार्थ म्हणतो, तुला कळतं की नाही, तू एवढ्या रात्री माझ्या बेडरूममध्ये काय करतेस आणि का आलीस माझ्या बेडरूममध्ये? आत्ताच्या आत्ता चालती हो माझ्या बेडरूममधून, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बेडरूममध्ये शिरायची? पार्थ म्हणतो, हळू बोल, एक तोंडातून शब्द काढू नकोस, काव्या झोपली आहे, त्यांची झोपमोड झाली ना तर याद राख, एकतर त्या खाली झोपतात, बिचाऱ्यांची पाठ दुखते आणि तुला एवढ्या रात्री न काही कळवता बेडरूममध्ये शिरायचं समजतंस तरी कसं? अगं तुला लाज नाही वाटत माझ्या रात्री अपरात्री माझ्या बेडरूममध्ये शिरायला? चल चालती हो माझ्या बेडरूममधून. आणि तिला तो धक्के मारत बेडरूममधून बाहेर काढतो आणि दरवाजा तिच्या तोंडावर लावून घेतो. रम्याला खूप राग येतो. रम्या म्हणते, माझ्या तोंडावर दरवाजा लावतो, आता उद्या काहीतरी मला नक्कीच मोठा प्लॅन केला पाहिजे. म्हणून रम्या जाऊन रूममध्ये झोपते आणि त्याच विचारामध्ये असते, अजून मला पार्थच्या जवळ कसं जाता येईल, काय करता येईल मला पार्थच्या जवळ जाण्यासाठी, मला काही करून लवकरात लवकर पार्थची बायको बनायचं आहे, पार्थच्या नावाचं मंगळसूत्र मला घालायचं आहे, त्यासाठी मला काही करावं लागलं, कोणतीही कितीही किंमत चुकवावी लागली तरी मी ते सगळं करणार आहे, असा रम्या विचार करत असते. तर इकडे मालिनी विक्रमला समजावत असते की रम्याचं काय चाललंय बघा जरा ऑफिसमध्ये, आजपासून पार्थसोबत ऑफिसला गेली होती, त्या दोघांना ना ती वेगळं करण्याचा प्रयत्न करते. काव्या आणि पार्थचा जर तिने संसार मोडला ना तर याद राखा मी काय करेन, मी हाताला धरून रम्याला घराबाहेर काढेन. त्यामुळे रम्यावर लक्ष ठेवणं तुमचं काम आहे.
तेव्हा विक्रम म्हणतो, ठीक आहे ठीक आहे मॅडम, तुम्ही सांगाल तसंच होईल. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.